आता फिरली आता फिरली.
बीड, सांगली, सातारा या ठिकाणी काल आपल्याला पाऊस झाल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. चांगल्या प्रकारचा पाऊस जे आहे ते आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे, परंतु कुठेही गारपीट झालेली नाही आहे. आजही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र यांचाही समावेश दिसत आहे. जिल्हे जर पाहायला गेलं तर नाशिक, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आहे, अहमदनगर, बीड, अहिल्यादेवीनगर आहे. सॉरी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. ढगाळ स्थिती निर्माण व्हायला सुरुवात देखील झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. जर पाहायला गेलं नागपूर आहे, चंद्रपूर आहे, पुसद आहे, लोणार आहे, अकोला, अमरावती, बीड, जालना, संभाजीनगर, इकडे करमाळा, बार्शी, इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूर, सातारा, वडूज, कराड, विटा, चिपळूण, जेजुरी असेल, पुणे असेल, खेड असेल, खोपोली असेल, जुन्नर असेल, इकडे श्रीरामपूर असेल, या भागामध्ये आज जे आहे ते आपल्याला मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते सतर्क राहावे. या ठिकाणी असंही नाही की खूप जोरदार पाऊस पडेल, या ठिकाणी हलका किंवा मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. धन्यवाद.